जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्याकरिता. मित्रांनो, हे पुस्तक आहे एकलव्य पब्लिकेशन, अश्विन पांडे सर संचालक, एकलव्य अकॅडमी अमरावती. आता मित्रांनो, याच्यात पुस्तकात ह्या विशेष काय आहे तर पुस्तकाबद्दल माहिती सांगायची तर हे पुस्तक आपण ए अगोदर चोवीस प्रश्नपत्रिकेसोबत छा प्रिंट केलं होतं. भरपूर विद्यार्थ्यांना तीनशे सत्तर रुपये जी किंमत ठेवली होती मी ती जास्त वाटत होती. तर यामध्ये आता शं दहा संभाव्य प्रश्नपत्रिका संच मी घेऊन आलेलो आहो आणि याची किंमतसुद्धा भरपूर कमी केली आहे, एकशे पन्नास रुपये. ठीक आहे. तर हे पुस्तक समजा ह्या पुस्तकाचं पहिले वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान जे चार विषय पोलीस भरतीला असतात त्याचं विश्लेषण या पुस्तकात दिलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत कोणत्याच पुस्तकात शंभर मार्काचं विश्लेषण दिले दिलं राहत नाही, नाहीच आहे. म्हणजे असते समजा असलं आहे तर विश्लेषण असते गणित बुद्धिमत्तेवर, पण आपण मराठी व्याकरण प्लस जी के बद्दल विशेष थोडी एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे. आता पुस्तकात काय आहे, समजा पेपर शीट आहे, समजा एक पेपर शीट काढू आपण कोणता आहे, समजा हा पहिला आहे, ह्या झाला प्रश्न म्हणजे प्रश्नपत्रिका आहे. हे प्रश्नपत्रिका झाली शंभर मार्काची, त्याचं त्याचं लगेच काय दिलेलं आहे इथं उत्तर तालिका आणि त्याचं स्पष्टीकरण लगेच त्याच्या मागं, हे स्पष्टीकरण आहे. ठीक आहे. आणखी थोडं एक विशेष दाखवून देतो, म्हणजे काय थोडं डिटेलमध्ये. जसं आता हा प्रश्न आहे एक, समजा दुसऱ्या नंबरची प्रश्नपत्रिका आहे, केंद्र सरकारने आचार्य विद्यासागरजी यांच्यावर किती रुपयाचं विशेष नाणं जाहीर केलं, शंभर रुपयाचं, पंच्याहत्तर रुपयाचं. किंवा दुसरा प्रश्न आहे चेंज ई सेवन हे कोणत्या देशाचे मिशन आहे. म्हणजे हा कोणता एक प्रश्न पकडून घ्या. हे जे प्रश्न आहे म्हणजे अपडेट अपडेट आहे यावर्षी संभाव्य पोलीस भरतीसाठी हे तुम्हाला म्हणजे संभाव्य पोलीस भरती प्रश्नसंच म्हणून एक उप उपलब्ध केलेला आपण, तर याचा भरपूर फायदा तुम्हाला होणारच आहे या भरतीत. तर पास याची उत्तर उत्तर तालिका पत्रिका दोनचं स्पष्टीकरण पहा. स्पष्टीकरणामध्ये आपण थोडं एक्स्ट्रा माहिती पाहू. समजा कोणताही प्रश्न, समजा एखादा प्रश्न आहे ज्याच्याबद्दल आपल्याला जास्त माहिती देऊ शकतो त्याच्याबद्दल आपण माहिती दिलेली आहे. पहा, जर लोकसभेचा सभापती, हे तुम्ही प्यूज करून माहिती पाहून घ्यायचा, एक्स्ट्रा माहिती किती दिलेली आहे याच्यात. ठीक आहे. तर असा हा प्रश्नसंच आहे. हा प्रश्नसंच पाहिजे. गणिताचे विश्लेषण दिलेलं आहे, मराठी व्याकरणाचं विश्लेषण दिलेलं आहे, जसं लिंग, मीठ भाकरी, सामासिक शब्दाचे लिंग शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे असते है ना, म्हणजे भाकरी स्त्रीलिंगी आहे तर मग भा मीठ भाकरी हा शब्दसुद्धा स्त्रीलिंगी राहील. एक्स्ट्रा माहिती पाहून घ्या. गणिताचं जसं काही ज्या पद्धतीनं सा समजून सांगू शकतो आपण, त्याचा तिरपा गुणाकार झाला. ठीक आहे, ते गणिताचं विश्लेषण झालं. तर हा प्रश्नसंच आहे दहा प्रश्नपत्रिकेचा, शेवटची समजा दहा नंबरची प्रश्नपत्रिका याच्यात. ठीक आहे, हे स्पष्टीकरण दहा नंबरचं, असं टोटल ही प्रश्नपत्रिका हे पुस्तक उपलब्ध करून आपण देत आहे मुलांना. हे पुस्तक फक्त एकशे पन्नास रुपयाचं आहे. जर तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल अमरावतीमध्ये तुम्ही जर मा म्हणजे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असाल तर पुस्तक तुम्हाला हँड टू हँड भेटून जाईल आपल्या क्लासेसवर किंवा जिल्हा स्टेडियमवर. परंतु तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर पी डी एफ फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आपण ही पी डी एफ विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहे. ठीक आहे. पी डी एफमध्ये तुम्हाला पी डी एफ जेव्हा भेटेल तर दहा प्रश्नपत्रिका नाही, पी डी एफ ही चोवीस प्रश्नपत्रिकेची भेटेल टोटल एकोणपन्नास रुपयात. ठीक आहे. आणि जर पुस्तक पाहिजे असेल तर दीडशे रुपयामध्ये पुस्तक आपण देत आहे मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.